नमस्कार, ही आहे 15 दिवसापासून साठवलेली दुधावरची साय. तर यापासून आज आपण तयार करणार आहोत तूप. तर मी नाही, माझी आई तुम्हाला हे तूप करून दाखवणार आहे. तर ही माझ्या आईची सोपी आणि साधी पद्धत तूप बनवण्याची मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर जे साय मिक्सरच्या भांड्यात घालून तिने 2 मिनटं मिक्सरला फिरून घेतली. नंतर त्यात तिने गरम पाणी ॲड केलं आणि गरम पाणी ॲड करून परत एकदा मिक्सरला ती फिरवून घेतली. गरम पाणी ॲड केलं की या साईतून लोण्याचा गोळा सेपरेट होतो. लोणी आणि दूध असे हे दोन पदार्थ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात फिरवला की भेटतात. आता बघा, अधूनमधून आई चेक करत होती की लोण्याचा गोळा तयार झाला की नाही. इथे हे लोणी तयार होतं आणि आता हे जे लोणी आहे ना ते आईने 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. हे लोणी असं धुवून घेतलं की तुपाचा ना आंबट असा वास येत नाही. मी कधीच तूप विकत घेत नाही. माझी आई दर 15 दिवसाला तूप करते. एका 15 दिवसाच्या दुधावरच्या साईपासून ती पावशेर दीड पावशेर इतकं तूप निघतं. नेहमी दही आणि तूप ती मला पाठवते. आता इकडे लोणी कढायला ठेवलं आणि तिकडे दूध तापवायला ठेवलं होतं. हे बघा, असं आपलं लोण्यापासून तूप सेपरेट व्हायला लागलं होतं. आणि हे अधूनमधून हलवत राहायचं, कारण लोणी भांड्याला चिटकतं. हे तूप तयार होतं ते थंड करायला ठेवलं. तोपर्यंत लगेच आई मला तूप थंड होतं तोपर्यंत आई माझ्यासाठी चहा ठेवत होती. तूप थंड झालं आहे. आता हे आईने गाळणी छान गाळून घेतलं आणि असं हे 15 दिवसाच्या साईपासून आपलं पावशेर दीड पावशेर इतकं तूप तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो प्लीज मला कमेंट करून सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता जे दूध आपण काढलं होतं त्या दुधाचं इरजण लावते आई दहीसाठी. तर असं ह्या पद्धतीने जर तुम्ही इरजण लावशाल तर तुमचं नक्की असं विकतचं चक्का दही कसं भेटतं ना तसं घरच्या घरी तुमचं दही तयार होईल. मी त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्की दाखवते पुढे. आता हा असं चौकून आईने दही पसरवून घेतलं, त्यात दूध टाकून दिलं आणि हा हे रात्रभर बाहेरच ठेवलं. हे फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, बाहेर ठेवायचं. रात्रभर बाहेर ठेवलं की मस्त आपला असा चक्का दही बनवून तयार होतो. हे बघा, हे दही तयार झालं आहे एक रात्रभरात. आणि असे हे आपलं दुधापासून आपण तूप आणि दही बनवलं आहे आज.